तर नमस्कार मंडळी, kokancha Vaibhav तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दीड दिवसाच्या गणपतीचं आज विसर्जन आहे. गणपती आले, पूजेला बसले आणि आज दिवस विसर्जन काय कळलंच नाही. आणि तर दीड दिवसाच्या गणपतीचं आज विसर्जन. चला तर आता जाऊया विसर्जनासाठी. गावातील काही सर्वच गणपती जात नाही, पण काही गणपती जात आहेत विसर्जनासाठी. चला तर आज विसर्जनाला. कपडा कपडा बांध, कपडा. चला, पहिल्या घरातून गणपती बाप्पा बाहेर पडतात आणि विसर्जनासाठी चाललेत. सावकाश. एस ए खाली घे, खाली घे. बार वाजलं तर मजा आली, तर फुसकं निघाल. कुठं पाट्याच्या बांधायला तरी कुठे गेलेला? इकडं कुठं आपण सण आलं? तू वाजवशील गणपती बाप्पा. हे सुद्धा गणपती दीड दिवसाचे गणपती विसर्जन होणार आहे. चला प्रसादी खायला. मोरया मोरया भाऊ, चल चल चल, प्रसाद या, प्रसाद घ्या.
आता आलो बरोबर पाट्याला. हा, पाट्याला बरोबर शेती आहे. पाट एवढं खड्डे पडलेत ना, पूर्ण दिवसभर आम्ही खड्डे भरत होतो. गणपती बाप्पाची जय तयारी होती. बघा फटाके वाजत होते म्हणून बघा रागाने ते फेकून दे फटाके. तर आम्ही भारजा खाडीजवळ आले. समोर बघू शकता ही आहे भारजा खाडी आणि आत्ता इथे विसर्जन होणार आहे आपल्या गणपती बाप्पाचं. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्से नुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंडची नैना, दासा माता वाटपाये सजना, संकष्टी पहावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशु नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता, जय जय रघुवीर. भारजागडच्या पलीकडे जे तुम्हाला गणपती दिसतात ते रावतोली आणि कवडोलीचे गणपती हे सुद्धा इथंच विसर्जन करण्यासाठी येतात, ते बघा. असं घ्या, ते नको जाऊ, असं असं इकडंच घे, इकडे खड्डा आहे. चला मंडळी बघू शकता दीड दिवसात गणपती बाप्पाचे विसर्जन होत चाललंय आणि बाप्पा कधी आले, बाप्पा दिवसात कधी विसर्जन होऊन चालले बघू शकता इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले गावाला. भावे जेवढा खाली झाला तेवढा खड्डा आहे.
पाट पाट काढ, पाट काढ, खालचा पाट घ्या, ए खालचा पाट घ्या, का तो पाट बुडेल. पाट घे, पाट एक जरा, एक जण पाट पकडा, पकडा, पाट पकडा.
हो मंडळी बघू शकता अशा तर एक दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. काही मंडळी खूप मजा करते पाण्यामध्ये, कारण का नदीला पाणी, भाज्या नदीला पाणी पण खूप आहे तसं.
म्हणजे अशा प्रकारे दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. पाठीमागू शकता मंडळी, सर्वांचं विसर्जन झालं दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं. चला आता याचं घरी.
आपल्याला
हा, हे सुभाष गो. तर मंडळी, अशा प्रकारे दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. आणि किती दिवस सुट्टी
झाले आता, संपले आता, शनिवारी रिटर्न.
आता जेवढे चाकरमाने आलेत ते ते आप यू टर्न परत मुंबई, गाव आता खाली होणार.
आता युटर्न मुंबई.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, ठीक आहे.